नमस्कार मित्रांनो, P R J education चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बैलपोळा. तर चला पाहूया. बैलपोळा हा बैलांच्या सन्मानाचा सण आहे. हा सण श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्याला साजरा केला जातो. हा महाराष्ट्रातील एक मोठा सण आहे. या सणाला घरोघरी बैलांची पूजा केली जाते. बैलांना खूप छान सजवले जाते. या दिवशी बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य भरवला जातो. बैलांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. या दिवशी शेतकरी बैलांना विश्रांती देतात. बैल हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे. हा सण आपल्याला मुक्या प्राण्यावर प्रेम करायचा संदेश देतो.